नवीन वर्षात असं होईल विचार सुद्धा केला नव्हता मित्रांनो. सकाळ सकाळ मस्त फ्रेश निघलो घरून, गाडी काढली मित्रांनो. मित्रांनो, दुकानाकडे जाताना मस्त वातावरण फ्रेश होतं, वर्ष नवीन होतं. दुकानात पोहोचलो आपण. दुकानात पोहोचल्यावरती मित्रांनो आपण देवाची पूजा करून घेतली. त्यानंतर आपल्याला पीसी बिल्ड करायचा होता आणि कॅबिनेट निघला डॅमेज मित्रांनो. त्यानंतर आपण संध्याकाळी कस्टमरला पीसी बिल्ड करून देणार आहे. त्यानंतर मित्रांनो G4 मोबाईलवरती एवढी गर्दी झाली मित्रांनो, भरपूर ऑफर चालू होत्या आणि त्या थोड्याच वेळामध्ये मित्रांनो जेसीबी आली आणि जेसीबीने एवढी गर्दी केली मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला अक्षरशः एक घंटा ना भरपूर मार्केट जाम होतं. कसं तरी सुखरूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित आणि लॉकर आतमध्ये आणले. थोड्याच वेळात गर्दी हळूहळू कमी झाली मित्रांनो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर व्यवस्थित सगळ्या लोकांनी जास्त गाड्या काढून घेतल्या. अर्जंट तर सगळ्यालाच होतं मित्रांनो. गॅरेजवाले आमचे शेट कसे स्माइल देतात बघा ना. भरपूर गर्दी झाली मित्रांनो, खरंच खूप ट्रॅफिक मध्ये तर मित्रांनो थोडीशी परेशान होतीच. जेवण करून आलो. त्यानंतर निलेश ज्यूस सेंटरला गेलो, 3 कोन घेतले मित्रांनो. आदित्य आणि तुषार दुकानावरती बसला होता. दुकानात गेलो, पीसी बिल केला मित्रांनो, कस्टमरला द्यायचा होता. ग्राफिक डिझाईनसाठी पीसी होता मित्रांनो. संध्याकाळी आम्ही डिलिव्हरी केली, तुषार आणि मी कस्टमरला गाडीवरती बसून दिला. पूर्ण सेटअप मित्रांनो 55,000ला गेला. एडिटिंगसाठी आणि गेमिंगसाठी होता. एकदम बेस्ट पूर्ण सेटअप आमच्या मित्रांना गाडीवरती बसून दिला. आज एवढंच.